यानंतर बातमी आहे पुण्यातून. फेब्रुवारीपासून ओंकार कदम या भाजप पदाधिकाऱ्यानं महापालिकेच्या वैद्यकीय महिला अधिकाऱ्याचा छळ केल्याचा आरोप केलाय. तर या प्रकरणी महिला आयोगात तक्रार दाखल केल्यानंतर महापालिकेला जाग आली. अखेर महापालिकेनं भाजप पदाधिकाऱ्यावर गुन्हा दाखल करण्याचा निर्णय घेतलाय. तर मुख्यमंत्री कार्यालयाच्या आदेशानंतर महापालिका आयुक्तांनी अक्षय कांबळे आणि ओंकार कदम विरोधात पत्रक काढले.
रुरलचे होते, टोटल किती मिळाले अमाऊंट?
आता बी पी
रिपोर्टचा प्रत्येकाचा तक्ता पाहिजे आणि त्याच्यावरती जर पंचवीस पेशंट असतील.
मिळू शकतो.
सर, तक्ते आपल्याकडे नसतात, कोणीच मेंटेन नाही केले.
महापालिकेतील जे काही अधिकारी कर्मचारी आहे सगळे, म्हणजे त्याच्यामध्ये पुरुष आणि महिला दोन्ही, त्यांचा जे सुरक्षा आहे त्याची जबाबदारी माझी आहे आयुक्त म्हणून. तर महिला अधिकारी असेल किंवा पुरुष अधिकारी असेल, जर कोणीही द-, जर त्यांच्यावर हे केला, दमदाटी केला तर मी नक्कीच कारवाई करणार, कारण ते माझी जबाबदारी आहे प्रशासकीय तसेच नैतिक पण.
त्या मॅडमनी ते तीन महिन्यापूर्वी त्यांच्या संबंधित जी तक्रार केली होती व त्या दिवशी त्यांच्या दालनात केबिनमध्ये जाण्यापासूनचा आणि बाहेर येण्याचा पण व्हिडिओ माझ्याकडे आहे. माझ्याबरोबर संबंध महिला पदाधिकारी होत्या, पुणे पोलीस होते, सुरक्षा रक्षकचे विटकर साहेब म्हणून होते, त्यांचे म-, महिला कर्मचारी होत्या. तर एवढं असताना मी त्यांना डांबून ठेवणं किंवा मी आरेरावीची काय शिवीगाळ केली किंवा दमदाटी केली, हे आतमध्ये कॅमेरे आहेत. माझी पण र-, महिला आयोगांना विनंती आहे की महिला आयोगाने विक-, ह्या मॅडमनी जे विक्टम कार्ड, भ्रष्टाचार बाहेर येऊ नये.